काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांनी गणेश पूजनासाठी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या जाईजुई या फार्म हाऊसला भेट दिली.
गौरीपूजन आणि गणेश पूजन करण्यासाठी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या टाकळी येथील जाईजुई फार्म हाऊसमध्ये सुदीप चाकोते, काँग्रेस सेवा दल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह भेट दिली. यावेळी गणेश पूजा केल्यानंतर सोलापूरच्या जनतेला सुख, शांती, समृद्धी लाभो, सुशीलकुमार शिंदे यांना उत्तम आरोग्य लाभो, आगामी विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला चांगलं यश मिळो असं साकडं सुख करता दुःख हरता म्हणून भगवान श्री गणेशाकडं घालण्यात आलं. खासदार प्रणिती शिंदे आणि काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या उज्ज्वला शिंदे यांची जाईजुई फार्म हाऊसमध्ये भेट घेऊन गणेशोत्सवाच्या मंगलमय शुभेच्छा देण्यात आल्या. तर खासदार प्रणिती शिंदे यांनी काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते तसंच काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांना गणेश चतुर्थीनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पक्षासाठी लोकसभा निवडणुकीप्रमाणे काम करावं असं आवाहन खासदार प्रणिती शिंदे यांनी केलं. याप्रसंगी पश्चिम महाराष्ट्र यंग ब्रिगेड मीडिया अध्यक्ष संजय कुराडे, शहर कार्याध्यक्ष धीरज बंदपट्टे, मल्लीनाथ सोलापुरे, नूर अहमद नालवार, चंद्रकांत टिक्के, यश माशाळे, श्रीकांत दासरी, श्रीशैल करे, सचिन बोराडे, अभिषेक धोत्रे, दत्तात्रय माने, आकाश तिपरादी, नागेश मराळकर, सागर धोत्रे, राहुल मुदगल, अमोल कुराडेकर, नागेश रेड्डी, योगेश सल्ला, रोहित मंजेली, अभि रायचूरकर, साहिल बंदपट्टे, अमर मंजुळकर, रोहित गुजराती, अनिल धुर्लेकर, प्रकाश काळे, लालू धोत्रे, संगमेश बाळे, प्रकाश पाटील, लखन सुरवसे आदी उपस्थित होते.
तेच आम्ही सर्व कार्यकर्ते टाकळी येथे साहेबांच्या इथे गणपती जे बसवलं होतं तिथं आता दर्शन घेऊन आलो. अतिशय चांगलं पद्धतीने घरगुती वातावरणात ताईसाहेब असतील, आईसाहेब असतील, साहेबांनी आमचं स्वागत केलं तिथं आणि गणरायाला तिथं साकडं घातलं की सोलापूरला जे काही विघ्न आहे ते सगळं दूर होऊ दे आणि येणाऱ्या काळात एक महाविकासचं सरकार या महाराष्ट्रात व्हावं आणि साहेब आणि ताईंचं, आईसाहेबाचं असंच आशीर्वाद आणि प्रेम व्यक्तिगत पक्षावर तर आहेच, व्यक्तिगत एक सुदीप चाकोते म्हणून माझ्यावर पण राहावं अशी एक साकडं.